नमस्कार. स्टुडंट फ्रेंडशिप इंडिया या विद्यार्थी संघटनेच्या वतीनं अठ्ठावीस एप्रिल अ, शिवनेरी ते वर्षा वर्षा बंगला असा लॉंग मार्च अ, महाराष्ट्र राज्य समितीच्या वतीनं करत आहोत. ज्या काही पुणे जिल जिल्ह्यामधील जुन्नरचे जे काही शासकीय वसतिगृह आहे तेथील एकशे सत्तर मुलींचा जो काही प्रलंबित प्रश्न आहे, ज्या मुलींना अजूनही अद्याप वसतिगृह प्रवेश हा मिळालेला नाही, त्याच्याबाबत जवळपास मंत्र्यांच्या सोबत दोन तीन मिटिंग ह्या अगोदरच्या काळामध्ये पार पडलेल्या आहेत. त्याच्यासोबत घोडेगाव प्रकल्प कार्यालयावरती जवळपास तीन ते चार आंदोलनं या मागील वर्षामध्ये झालेली आहेत. सतरा तारखेला मंत्री महोदयांसोबत या बाबतीची एकदम सविस्तर बैठक एस एफ आयच्या शिष्टमंडळासोबत पार पडली. त्या बैठकीमध्ये मंत्री महोदयांनी एकदम आदेश दिले का ज्या काही एकशे सत्तर मुली आहेत त्या एकशे सत्तर मुलींना तात्काळ भाडे तत्वावरती इमारत घेऊन त्या मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश देण्यात यावा. त्याच्यानंतर प्रकल्प अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली तर प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्या सर्व गोष्टींना फिरवाफिरवीची उत्तरं आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी एकदम असमर्थपणे जे काही एकशे सत्तर मुली वसतिगृहापासून वंचित आहेत त्यांना वसतिगृहापासून वंचितच ठेवण्याचा घाट हा प्रकल्प अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्याच्यामध्ये प्रकल्प अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं का मंत्री महोदयांचे थेट आदेश असताना तुम्ही या सर्व गोष्टी ज्या काही आहेत त्या भाडे तत्वावरती इमारत अजून का घेतलेली नाही तुम्ही? त्याच्यावरती प्रकल्प अधिकारी असे म्हटले का बाबा ज्या मुली ज्यांच्या पेपर झाले त्या मुली वस्ती वसतिगृहामधून त्यांच्या घरी रा त्यांच्या घरी राहण्या राहण्यासाठी गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं दुसरी इमारत घेण्याची गरज नाही. आमचा प्रकल्प अधिकाऱ्यांना प्रश्न आहे का बाबा जर त्या मुलींना आपण शैक्षणिक वर्ष जे काय बारावीचं सुरू होतंय त्यांचं बारावीचं काय चौदावीचं, तर त्या शैक्षणिक वर्षामध्ये त्या मुलींना आपण प्रवेश देणार आहेत का नाहीत, तर त्यावरती मंत्री महोदयांनी काहीच सांगितलेलं नाही असं प्रकल्प अधिकाऱ्यांनी थेट सांगितलं. म्हणजे मंत्र्यांचे आदेश सुद्धा प्रदीप देसाई साहेब हे पाळताना दिसत नाहीत. त्याच्यामुळं हा लॉंग मार्च केवळ प्रकल्प अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळं काढतोय. त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे का बाबा प्रकल्प अधिकाऱ्यांनी अजून वेळ गेलेला नाही, त्याच्यावरती अजून पण सकारात्मक विचार करावा आणि या सकारात्मक विचार करून एकशे सत्तर मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश द्यावा, जेणेकरून त्यांचे जे काही हाल आहेत आज त्या मुली कोपऱ्या असेल, मांडव्या असेल, मुथळण्या असेल, आंब्यातवीज असेल, घाटघर असेल, आंबोली असेल, ही सर्व जी काय पश्चिम पट्ट्यामधले शेवटची टोकं जे आहेत या गावांमध्ये आज त्या सर्व मुली जीव घेणा प्रवास करतात. त्यांचं संध्याकाळी लेक्चर असतात, काय काय मुलींचे दोन दोन लेक्चर बुडतात कारण त्यांची तीन साडेतीन वाजता बस असते. त्याच्यामुळं आम्ही मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करतो आणि प्रकल्प अधिकाऱ्यांना इशारा देतो का जर तुम्ही सकारात्मक विचार जर केला नाही तर एस एफ I Maharashtra राज्य समितीच्या वतीनं अठ्ठावीस तारखेला हा लॉंग मार्च होतोय, त्याची उत्तरं तुम्हाला या लॉंग मार्च मध्ये द्यावी लागतील, एवढंच फक्त आवाहन करतो. आणि सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना या लॉंग मार्च मध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं देखील आवाहन करतो. आणि हा मोर्चा आपण जोपर्यंत कॉल लेटर या मुलींना मिळत नाही तोपर्यंत थांबवत नाहीत. धन्यवाद.